ए, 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 आयशे, ए, अशी का करते येड्यागत? ए आयशे, काय झालंय तुला? ए, तुला काय पिसाळ कुत्रा चावलंय काय? ए आयशे, आयशे, अंगावर येऊ नका, तुला नीट सांगतो या. ए आयशे, अंगावर येऊ नको, आयशे, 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 अंगावर येऊ नको. ए, आ, चावली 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 बा. ओ, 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 चावली, आ, चावली चावली चावली.
ए, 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 अगे, ए, अगे, तसं मेंढरा मेंढरा मागं का लागलीस तू उगाच असं? काय झालं पिसा? कुत्रं? ए, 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 नको, ए, नको, ए, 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 नको, ए, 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 अरे काय झालं हिला? हाड, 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 हाड.
बघा बघा बघा, अंगाव कशी येते पिसाळ्या कुत्र्याने. काय अकलीचं भाग बी काय का ना तुला? कुशाला अंगाव कशी येते पिसाळ्या कुत्र्यावानी? कवा काळा बिळायचं तुला? हे एवढी मोठी झाली आणि कुशाल अंगाव येते पिसाळ्या कुत्र्यावानी.
अयो
कळतं का नाही माणसं बिनसं तुला काय?
अयो अयो
काय बापानं वळण लावलेलं का? बाप काय आणि तू काय? हे
अयो, पण तुम्ही मला काय आणलं?
तुला कळते का नाही काय? कुशाला अंगाव येते होय पिसाळ्या कुत्र्यावानी? हे
काय लाज वाटते का नाही? मी कशाला येऊ तुमच्या अंगावर?
मग आता काय करत होती तू?
मी कुठं काय केलं तवा?
कुशाला तुला का लचकं तोडाय बघतीय ना, पण ते काय केलं तेव्हा?
लचक तोडायला मी काय कुत्रे आहे?
मग काय तर कुत्र बरं केलं का? हे
कुत्र मी कुठं काय केलं तुम्हाला?
थांब थांब थांब, तुझ्या बापालाच फोन करतो आणि बोलवून घेतो, म्हणजे तुला कळेल.
अहो पण मी कुठं काय केलंय?
बापा देख तुला तुडावतो म्हणजे तुला कळेल बघ. हॅलो
अयो
हॅलो, कुठं आहे हो? कुठं आहे तुम्ही भाऊ? अहो काय पोरीला वळण लावलंय? काय अकलीचा भाग बी काय का नाही हिला काय? हे कुशाल रजा शेण्या माणसाची रजा कचकच उठते रजा पिसाळ्या कुत्र्याने अंगावर येते. हे असं काय पद्धत असते होय तेव्हा? माणसाने जावं का नाही कुठं राहणार माळात? हे कुठे येताय तुम्ही? या पद्धतीने टाकी बशी या, तेव्हा काही माझ्या पशी जायचे. या लवकर लवकर या, आणतो तुम्हाला तिथं दावायला त्याला. तुम्ही काय पोझिशन आहे ती बघा प्रत्यक्ष तुम्ही ते.
चालतंय चालतंय, या या, चल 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 तुझ्या बापाकडे चल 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 चल, तुला धावतो माझ्या आता.
हा, नाही.
ओय, कुठं माझ्या दावा निघाला आणि काय भानगड आहे? फोन करून बोलावलंय.
काय लिकीला वळण लावलंय? अहो, काय भाव, काय पद्धती?
काय काय झालं पोरे?
इतरा हिला इतरा.
अहो मी चालली होती रस्त्याने आणि ह्यांनी मला मारलं.
ओय, काय राव तुम्हाला कळतंय का नाही? हा खतरनाक त्या पोरीच्या अंगावर आपल्यासारख्यानं हात टाकायचा म्हणजे काय मर्दाचं काम आहे का?
भाऊ तुम्हाला तर वाटतंय का हो मी या लेकराला मारीन म्हणून?
हा?
हिचा गुन्हा तरी बघा, पिसाळ्या
हा, मग आता ती सांगते ती.
हे बघा की माझ्या तोंडाला मारलंय.
कुत्र्यावानी रजावर चावती, हं, हं, हं करते रजावर. ही काय कसले वर पाडले मला हे?
ए
काय ही काय पद्धत आहे काही?
ए ए पोरे, काय काय नक्की काय करते ती?
हं?
काय म्हणते ते कुत्र्यावाने अंगावर इथे या?
अहो ह्यांचं काय ऐकलंय, हेच कुत्र्यासारखं करायला लागल्यात.
अंगावर कोण आला आता?
मी कुठं आले?
मग काय बोलत
मी आणलंय.
आलं का काय लग?
काय राव तुम्ही? ना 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 ना, आता रस्त्याने येता जाताना बी तुम्ही अडवून पोरींना हाणायचा का?
तुम्हाला मी खोटं बोलून असं वाटतंय का? अहो असं कुठं झालंय का राजावर? तुम्ही बी कसं लिखी सारखंच बोलताय राजावर, तुम्हाला कळतंय बिळतंय का नाही काय?
हा हा
मी राजावर मी काय बारका पोरगा बिरका आहे राजावर, आळ घ्याय तुमच्या लिखीवर. हं?
ए ए पोरे, खरं खरं सांग काय झालं नक्की?
खरं सांग नंतर तुझ्या बापा दे का तुडवीन मग, आपलं डोकं लय मग खराब आहे मग.
अय अय शांतता.
मग ही वळण काय लावलंय तुम्ही?
हा मग विचारतो ना मी.
हे? इतरा इतरा
काय झालं रे?
आता खरं सांगू का, काय नाही झालं बर का. ते मोंट्या आणि बंड्या नाही का, ती मला लय त्रास देतात. म्हणलं त्यांना आज आणि मीच त्रास देते, म्हणून मी असंच कुत्र पिसाळलेलं नाटक केलं आणि त्यांना चावत हिंडले मी.
घ्या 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 ही वळण, ही नाटक.
सबाब.
काय बाप काय लेक काय
अहो पण ते मला किती त्रास देतात.
अरे पण ते त्रास देते तर मला सांगायचं, मी त्यांना धोपाटलं असतं, गावातनं त्यांची मिरवणूक काढली असती.
तुम्ही पण त्याच्यात मारायचे म्हणे का ना त्रास बिरास देत.
हा?
आहे का आता?
हा? काय अरे पण अक्कल बिक्कल आहे का नाही काय तुला?
पटलं का?
तुझ्या असल्या वागण्यामुळं त्या बांड्यानं पुन्हा त्या मोंट्यानं का सरकारी दवाखान्यात इंजेक्शन घेतली 14-14. हा काय तर त्या मोंट्याच्या गळ्याला चावली, त्या पोराच्या ह्याला चावली.
म्हणजे त्यांना बी चावली काही? पहिला तरी म्हणलं मग पट्ट्या कशा दिसत होत्या त्याच्या बाबाला.
मी काल पडलो म्हणून मी सरकारी दवाखान्यात म्हणलं पॅरासिटामॉलची गोळी घ्यावी, तर हे दोघांनी नंबर लावले.
बर बर,
डॉक्टर म्हणला थांबा 14 इंजेक्शन घ्यावं लागतं, रॅबिटची इंजेक्शन घेतली.
काय डोकं बिकं फिरलंय का काय का काय?
अहो अहो पण मी तर मस्करीत.